हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी तुम्हाला माझ्या किचनची टूर देणार आहे, कारण खूप दिवसापासून मला मेसेजेस येत होते, म्हणजे DM येत होते की तुमचं किचन दाखवा किंवा मग तुमचं किचन कसं आहे ते बघायचं आहे, तुमचं घर कसं आहे, तुमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे तो बघायचा आहे. पूर्ण घराचं जे टूर आहे ना ते मी नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की देईल, पण आता तुर्तास मी तुम्हाला माझ्या किचनची टूर देणार आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि ह्या वेळेला मी थोडीशी फ्री असते, त्याच्यामुळे म्हटलं की चला आपण व्हिडिओ शूट करूया आणि आपलं किचन सर्वांपर्यंत पोहोचवूया, जेणेकरून सगळ्यांना आवडेल. आणि माझं किचन आहे ना साधं सिंपल आहे, खूप छान आहे. मला जसं आवडतं तसं मी माझं किचन ठेवलेलं आहे. जास्त पसारा न करता मी माझं किचन व्यवस्थित सेट करून ठेवलेलं आहे. जेवढी भांडी लागतात तेवढीच भांडी ठेवलेली आहेत. मला जास्त एक्स्ट्राची भांडी आवडत नाही. काहींना खूप भांड्यांचं शौकीन असतं किंवा खूप भांडी आवडतात, पण मला जास्त भांडी वगैरे आवडत नाही, कारण ते घासायचं मला खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळे मग मी भांडी जास्त ठेवलेली नाही, जेवढं लागतंय तेवढंच मी ठेवलेलं आहे. आणि कारण ना मला सुटसुटीत किचन फार आवडतं, जास्त गजबजलेलं किंवा जास्त राडा असलेला, राडा नाही म्हणू शकत, पण जास्त असं काय बोलतात समजून घ्या तुम्ही, तर तसं किचन मला अजिबात आवडत नाही. मला सुटसुटीत मोकळं आणि छान असं किचन आणि स्वच्छ किचन असं आवडतं. त्याच्यामुळे मी मला जसं हवं आहे तसं मी माझं किचन ठेवलेलं आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करत जा माझे व्हिडिओ. आणि तुम्हाला व्हिडिओ माझे कसे वाटतात नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
आणि हो, मी माझं किचन जे आहे ना ते वास्तुशास्त्रानुसारच ठेवलेलं आहे. कारण जेव्हा घराची पूजा झाली तेव्हा ब्राह्मणांनी सांगितलं होतं इथे ही वस्तू असू द्या, तिथे ती वस्तू असू द्या, देवघरापासून कोणतीही वस्तू असू द्या घरामध्ये तिजोरीपर्यंत, तर त्या सगळ्या वस्तू मी त्यांनी सांगितलेल्या दिशेलाच ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी वास्तुशास्त्र मानते आणि वास्तुशास्त्रानुसारच मी सगळं ठेवलेलं आहे. तर चला आता आपण पटकन वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हॉलमधून येताना ही आहे माझ्या किचनची एंट्री आणि हा किचनचा दरवाजा आहे. आणि हे असं साधं माझं किचन आहे, साधं आणि सिम्पल म्हणता येईल. सिम्पल सोबरच गोष्टी मला आवडतात आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तशाच गोष्टी दिसतात. तर आता सुरुवात करूया आपण रिंग लाईटपासून. रिंग लाईट लावून घेतलेली आहे कारण ही तर आपल्याला लागतेच, तर उजेड छान येण्यासाठी. तर आता सगळ्यात अगोदर आपण किचनपासून सुरुवात करूया. तर हे आहे माझं किचन. तर किचन पाहू शकताय तुम्ही, एकदम साधं आणि सिम्पल किचन आहे. आणि इथं मी एक फ्लावर पॉट ठेवलेला आहे, कारण मला ना फ्लावर पॉट खूप आवडतो. स्वयंपाक करताना त्याच्याकडे बघितलं ना की खूप छान एनर्जी येते आणि खूप छान वाटतं. त्याच्यामुळे इथे एक छोटीशी मी ना ग्लास बसवून घेतली आणि त्याच्यावरती मी ही छोटीशी फ्लावर पॉट जे आहे ते ठेवलेले आहे. तर खाली तुम्ही पाहू शकताय किचन काउंटर सुरू होते. तर किचन काउंटर पूर्ण असा माझा आहे. किचन काउंटर मोठा आहे, छोटा नाही आहे, त्यामुळे मला एवढा पुरेसा होतो. तर हा किचन काउंटर आहे आणि किचनवरती इथे तुम्ही पाहू शकताय इथं छोट्या साईजची कुटणी असते, मोठ्या साईजची कुटणी असते, खलबत्ता आहे, कारण हे मला डेलीचं लागतं. लायटर त्याच्यातच ठेवलेलं आहे, कारण लायटर इकडे तिकडे जातं, त्याच्यामुळे पटकन हाताशी घावतं, म्हणून मग मी तिथेच ठेवलेलं आहे. ही तेलाची वाटी आहे, कारण आता मला स्वयंपाक करायचा आहे, अजून मी स्वयंपाक केलेला नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये चपातीला वगैरे मी तेल घेते ना, तर ह्याच वाटीमध्ये मी तेल घेते. तर इथं मी तेलाची किटली ठेवलेली आहे, जिरे मोहरीचा डब्बा आहे, कारण पटकन लगेच असं हाताशी ठेवलं ना की पटकन घेता येतं आणि लगेच स्वयंपाक करता येतो. तर ही आहे माझी शेगडी, ही वंडर शेफची शेगडी आहे. ही आम्ही बिग बाजारमधून घेतलेली होती. तर खूप छान शेगडी लागलेली आहे मला आणि मला पर्सनली खूप आवडते. जास्त मोठीही नाही आणि जास्त छोटीही नाही. तुम्ही पाहू शकताय शेगडी ठेवून पण इथे किती सारा स्पेस राहतोय, खूप छान स्पेस आहे. आणि ही सगळी स्टाईल आहे बसवलेली, वरतीपर्यंत स्टाईल बसवायची आहे, काम चालू करायचं आहे, ते पण तुम्हाला नक्कीच लवकरच दिसेल. तर इथं अशी छान शेगडी ठेवली आहे, ही माझी शेगडी आवडतीची. आणि मी मगाशी चहा बनवला होता आणि चहाचं पातेलं तसंच आहे. तर इथं पक्कड असते, कारण पक्कड सारखीच लागते आपल्याला, सांडशी म्हणतं कोणी कोणी, त्याच्यामुळे इथंच ठेवते मी. ही आहे माझी भांड्याची जाळी, खूप मोठी आहे, खूप सारी भांडी मावतात. जेव्हा आपली जॉईंट फॅमिली असते ना तेव्हा अशी जाळी खूप फायदेशीर ठरते. पण मी मुद्दामूनच अशी घेतलेली आहे जाळी, कारण आहे ना कधी कधी काय होतं ना, जेव्हा आपण घरामधला सगळा पसारा वगैरे काढतो ना त्यावेळेस ही जाळी खूप खूप उपयोगी येते. आणि इथे पाहू शकताय तुम्ही खूप सारी कोथिंबीर आहे.
तर आज मी कोथिंबिरीच्या वड्या बनवणार आहे आणि तुम्हाला दिसेलच कोथिंबिरीच्या वड्यांची रेसिपी. तर हे किचन काउंटरवरती एवढ्याच वस्तू असतात माझ्या. आणि इकडे आहे बेसिंग, हा रुमाल किचनचा आहे कारण स्वयंपाक करताना उपयोग येतो. तर तिथे भांड्याचं साबणाचं खोकं आहे, हे वायफर आहे, हे माझं सगळ्यात आवडतीचं आहे. जेवढं काम हे कापड करत नाही ना तेवढं काम हे वायफर करतं, त्याच्यामुळे मला फार आवडतं. तर आलं इथं टाकलेलं आहे धुवायला. आणि इथं दोन्ही कॉक आहेत, एक पिण्याचा आहे, एक वापरण्याचा आहे आणि त्यालाच फिल्टरचं कनेक्शन आम्ही जोडलेलं आहे. तर म्हणजे फिल्टरचं कनेक्शन दोन्ही नळांना आहे. जरी पिण्याचं पाणी कधी नसलं तरी दुसरं पाणी जे बोरचं आहे ते पण आपण असं फिल्टरमध्ये राहू शकतो. तर हा माझा ॲक्वाचा फिल्टर आहे आणि खूप छान आहे. तर ह्या फिल्टरला घेऊन झाली 4-5 वर्ष आणि खूप छान चालतो आहे. नाही 4-5 नाही, मला वाटतंय 3-4 वर्ष झाले असतील. खूप छान आहे, पाणी खूप छान प्रकारे शुद्ध होतं. तर आता इथं किचनच्या वरची खिडकी आहे, डिरेक्टली ह्या जाळीच्या वरती खूप मोठी विंडो आहे. तर ही विंडो ना फार म्हणजे उपयोगी आहे. आणि विंडोच्या समोरच इथं खूप सारा मोठा प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यामुळे मी ज्या ग्लासच्या ग्रोसरीज आहेत ना त्या सगळ्या इथेच ठेवते. आणि इथं त्या दिवशी ना सोया सॉस माझ्याकडून फ्रीजमध्ये सांडला आणि पूर्ण फ्रीज काळा झाला होता, त्याच्यामुळे तिथेच ठेवलं आहे. आता मी बाजूला काढून तो म्हटलं कधीही लागला तरी हाताशी आपल्याला घेता येतो. आणि हा कॉफीचा मग आहे, हा माझा खूप फेवरेट आहे ब्लॅक कलरचा, कारण मला ब्लॅक कलर आवडतो. आज मी ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर ह्याच्यामध्ये सगळे चमचे, जे आपले नाईफ वगैरे असतात ते सगळे ठेवलेले आहेत. ही आहे लोणच्याची बरणी आणि ह्या दोन होत्या, एक मम्मीला दिली कारण तिला खूप आवडली होती, त्याच्यामुळे तिला दिली एक आणि एक माझ्याकडे आहे. ह्याच्यामध्ये रोज खाण्यासाठीचं लोणचं असतं. आणि हे कधीकधी ग्लासची भांडी लागतात, कारण कधीकधी नॉनव्हेज बनवते ना मी, त्यावेळेस ही जी मोठी वाटी आहे ना ती उपयोगी पडते. कारण काय होतं ना, अंडी वगैरे बनवलं ना की ते स्मेल जास्त येतो त्याचा आणि मला काय स्मेल आवडत नाही. आणि ह्या ज्या मोठ्या वाट्या दिसतात ना त्या खूप छान आहेत, तर त्या कधी कधी उपयोगी पडतात म्हणून वरच ठेवलेल्या आहेत मी, कारण हाताशी लागाव्यात म्हणून. सूर्या पण वरतीच ठेवलेला आहे, लागतो सारखं काहीही बनवायला. इकडे सगळे ग्लास आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, अजून भरपूर सारे ग्लास आहेत पण मी ते ठेवून दिलेले आहेत. तर ते ना छोटीशी चिनी मातीची ना ती ही होती, काय बोलतात त्याला, पॉट होतं ते दही वगैरे लावण्यासाठी, पण माझ्याकडून आहे ना त्याचं झाकणच गेलं तुटून, मग ते तसंच ठेवलं आहे मी, कधी कधी लागतं त्याच्यामुळे असंच ठेवून दिले. आणि ही परात आहे, आम्ही परात बोलतो, तुम्ही काय बोलतो तुमच्याकडे सांगा. आम्ही पाळं पण बोलतो आणि परात पण बोलतो. ह्याच्यामध्ये मी रोज डेलीचं पीठ वगैरे मळत असते. त्याच्या मागे बॉटल ठेवलेली आहे, बॉटल पण मी तिथेच ठेवते. लगे हात तिथून घेऊन इथं नळाला वॉश करून इथं फिल्टरला लगेच बॉटल भरता येतात, त्याच्यामुळे मग मी बॉटल पण तिथेच ठेवलेले आहेत. आणि हा नारळ तुम्ही पाहू शकताय, हा माझा मंदिरामधला नारळ आहे, खूप छान नारळ वाढलेला आहे. आणि बाहेरचा पण थोडंसं तुम्हाला नजारा दिसत असेल. तर असं आहे एकंदरीत किचनवरती एवढंच साहित्य आहे, जास्त काही मी ठेवलेलं नाही. आणि किचनच्या खालीसुद्धा मी अजून काही फर्निचर वगैरे बनवलेलं नाही आहे. इकडे गॅस सिलेंडर आहेत आणि इकडे प्लास्टिकचं मोठं पॉट आहे, म्हणजे मोठं काय बोलतं त्याला, जार म्हणू शकता किंवा मग भांडं म्हणू शकता. त्याच्यामध्ये मी काही भांडी आहेत ती भांडी ठेवलेली आहेत. पिंप आहे, कुकर आहे, तिथं तांदळाचा डब्बा आहे, कारण पटकन लगेच घेता येतं त्याच्यामुळे. बाकी एक्स्ट्राचं काहीही ठेवलेलं नाही आहे. आणि इकडे पाहू शकताय तुम्ही हा सिंक खालचा एरिया आहे, तर त्याच्यामध्ये मी सगळ्या कॅरी बॅग्स वगैरे ठेवते, कारण ओला कचरा जो असतो ना तो सगळा मला त्या कॅरी बॅगमध्ये भरायला लागतो. डस्टबिन पण आहे छोटंसं, पण काय होतं ना खूप घाण होतं ते डस्टबिन. आम्हाला ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा भरावा लागतो, म्हणून मग मी प्लास्टिकच्या कॅरी बॅग्स ठेवलेल्या आहेत जपून. जेव्हा मी डीमार्टला जाते त्यावेळेस त्या कॅरी बॅग्स वगैरे मी घेऊन येते, तर त्या जपून ठेवते. आणि ते जे दोन बॉटल दिसत आहेत ना तुम्हाला, ते इन्व्हर्टरचं जे पाणी असतं ना ते इन्व्हर्टरमध्ये ओतायला टाकायला, तर ते तिथं ठेवलेलं आहे. ते पण स्टोअर करूनच ठेवलेलं आहे, कधीही इमर्जन्सीला लागतं. तर तिकडे बास्केट आहे छोटीशी, पाहू शकता इथे छोटीशी बास्केट आहे. इकडे जरा अंधार आहे त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. इथे रांगोळी वगैरे ठेवलेला आहे, इथे पण रांगोळीचा डब्बा आहे. हा पाट आहे, कधी पण पूजेला वगैरे लागतो मला. तर एकंदरीत असं ठेवलेलं आहे मी. आणि लगेचच किचन ओट्याला लागूनच इकडच्या साईडला मी फ्रीज ठेवलेला आहे माझा. हा माझा फेवरेट फ्रीज आहे आणि हा फ्रीज मी माझ्या पसंतीने घेतला होता. त्यावेळेस फ्रीजची खूप क्रेज होती आणि मला फ्रीज पाहिजेच होता, म्हणून मग मी घेतलेला आहे. हा फ्रीज झाला आहे 13 ते 14 वर्षाचा फ्रीज झालेला आहे, पण फ्रीजला कुठेही आणि काहीही झालेलं नाही, इतका छान फ्रीज लागलेला आहे. सॅमसंगचा फ्रीज आहे, खूप सुंदर आहे. तर मगाशी बनाना घेऊन आले होते, त्याच्यामुळे बनाना इथं फ्रूटचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. फ्रीजवरती मला वाटते प्रत्येकाच्याच घरामध्ये अशा वस्तू ठेवलेल्या असतात. तर इथं मी चपातीचं ते भांडं आहे, तिकडे चपातीचं टोपलं आहे, भाकरीचं टोपलं, हे छोटे छोटे जार आहेत, त्याच्यामध्ये खडीसाखर आणि बडीशेप आहे. इकडे मध आहे, मी जे रोज घेते डेली सकाळी. आणि बाकी काय नाही, इकडे पैसे वगैरे ठेवलेले असतात, वरतीच असतात, पटकन लागले की पटकन घ्यायला. आणि हे छोटे छोटे फ्रीजवरती जे कप्पे आहेत ना त्याच्यामध्ये मग परीने काही साहित्य ठेवलेलं आहे तिचं स्कूलचं, जसं की पेन्सिल वगैरे, इथे एक कात्री वगैरे आहे, तर असं ठेवलेलं आहे. इकडे कांदा बटाटा ठेवलेला आहे, इकडेच असतो. माझ्याकडे ते स्टीलची जाळी नाही आहे, तर ती पण घेणार आहे लवकर. आणि इकडे माझी ही आपली छोटीशी मांडणी, जास्त काही भांडी नाही आहेत माझ्याकडे, छोटीशी मांडणी आहे, छोटीशी भांडी आहे, छोटूसा संसार आहे माझा, त्याच्यामुळे समजून घ्या. जसं मला ठेवता येते छानपैकी तसं मी ठेवलेलं आहे. तर वरती सगळे मोठ्या साईजचे डबे ठेवलेले आहेत आणि दोन नंबरच्या काय बोलतात मांडणीला पण मी डब्बेच ठेवलेले आहेत. मला जास्त स्टीलचे डबे आवडतात, कारण ते स्टीलचे डबे आवडतात म्हणून मग मी ठेवलेले आहेत, कारण चांगले असतात स्टीलचे, प्लास्टिकपेक्षा स्टील चांगलं म्हणून मग मी ठेवलेलं आहे. तर तिथं परीचे स्कूलचे टिफिन वगैरे आहेत आणि इकडं सगळं ग्लास वगैरे जे लागतं ते आहेत. हे डेलीचे ताटं आहेत, एवढी ताटं मला डेली लागतात, त्याच्यामुळे एवढीच ठेवलेली आहेत, मी जास्त ठेवलेली नाही आहेत. आणि ह्या एवढ्या प्लेटी आहेत, हे एवढं सामान आहे माझं असं छोटंसं. तर इकडे पण छोटीशी एक मांडणी आहे, ह्याच्यामध्ये प्लास्टिकच्या बरण्या आहेत, जेणेकरून ज्या डाळी वगैरे आहेत, मसाला, मीठ, चहा पावडर, तूप वगैरे आहे ना, ते सगळे ह्या छोट्या मांडणीमध्ये मी ठेवलेलं आहे, जेणेकरून पटकन हाताला घेता येईल आणि पटकन ठेवता येईल म्हणून मग मी असं ठेवलेलं आहे. तर ह्या ज्या दोन बरण्या दिसत आहेत ना तुम्हाला, ही एक आणि ही एक, तर मी आत्ताच रिसेंटली डीमार्टमधून खरेदी केलेल्या आहेत. मला खूप आवडतात. मी सगळ्या बरण्या तशाच घेणार आहे, हळूहळू घेणार आहे. तर छान आहेत त्या, क्वालिटी पण खूप सुंदर आहे. तर मिक्सर पण इथंच ठेवते, कारण स्विच इथं आहे, त्याच्यामुळे मिक्सर इथे ठेवते. इथे चॉपिंग बोर्ड ठेवलेला आहे. तर एकंदरीत असं माझं किचन आहे, साधं सिंपल. पोळपाट वगैरे तिथे पिठाच्या डब्यावरच असतं, पटकन घ्यायला पटकन ठेवायला, चहाचे कप वगैरे तिथेच असतात. तर असं हे माझं किचन आहे. आणि इथं मगाशी मी दळण दळून आणलेलं होतं, तर ते पण ठेवलेलं आहे, ते पण मला आता ओतून ठेवायचं आहे. तर एकंदरीत असं माझं किचन आहे. तर मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सगळं किचन दाखवते. हे असं साधं सिंपल माझं किचन आहे. तर हे असं माझं साधं सिंपल किचन आहे. तर कसं वाटलं मैत्रिणींनो तुम्हाला माझं हे साधं सिंपल आणि छोटूसं किचन? छोटूसं नाही म्हणता येणार, खूप मोठं आहे. तर असं मी एकंदरीत ठेवलेलं आहे, जसं मला आवडतं तसं मी ठेवलेलं आहे, जसं मला ठेवता येते तसं मी ठेवलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आणि अजून काय काय चेंजेस केले पाहिजेत मी माझ्या किचनमध्ये, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील नक्की सांगा मला. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. Bye bye.